आज या शिरूर शहरामध्ये जो पाण्या स्वरूपात जो प्रलय आला होता तर याच्यामध्ये खूप सारं नुकसान झालेलं आहे आम्ही अख्ख्या गावाची अख्ख्या शहराची पाहणी केलेली आहे तर घराघरामध्ये जाऊनही पाहिलेले अक्षरशः काहीही राहिलेलं नाहीये म्हणजे तिथं त्यांच्याकडे राहण्यासाठी मला असं वाटतं की कपड्याही राहिलेला नाहीये सगळं वाहून गेलेलं आहे मी सरकारला विनंती करेल म्हणजे या शहराच्या वतीने आणि या ग्रामस्थांच्या वतीने की लवकरात लवकर होईल तेवढी मदत तुम्ही या लोकांना करावी कारण आजची जी परिस्थिती आहे खूप नाजूक झालेली आहे त्यांचा त्यांना आता इथं राहायला जागा पण नाहीये ना घालायला कपडे ना खाण्यासाठी काय आहे तर मी या ग्रामस्थांच्या वतीने आणि आमच्या दोन्ही उद्योग समूहाच्या वतीने मी विनंती करेल आणि आम्हाला जेवढं जमेल एवढं आम्ही फुल नाही पुलाची पाकळी म्हणून याला मदत स्वरूपात घेऊन आलेलोच आहे आमच्यासारखे बरेच असे उद्योजक आहेत ते नेहमी पुढे येऊन एक पाऊल पुढे टाकून मदत करत असतात तर मी सर्वांना पण

پڙھ چا ننڊي पुराच्या पाण्यामध्ये ज्या लोकांचं नुकसान झालं होतं त्या लोकांना मदत करण्यासाठी पुणे येथून आलेले मॅक्स उद्योग समूहाचे जे मालक आहेत सचिन दादा नरवडे पाटील आणि शोरेवाड्या हॉटेलचे जे ऑनर आहेत विकास नाना हांडे तर यांनी आज या पूरग्रस्त लोकांना मदत करण्यासाठी ते इथं आलेले आहेत आपण त्यांच्याकडून आज सविस्तर माहिती घेणार आहोत आज शिरूर येथे शिंदफफळा नदीमध्ये महापूर नंतर जे लोक होते त्यांचे संसार उद्ध्वस्त झाले घर देखील वाहून गेलेले आहेत तर तुम्ही आज त्यांना मदत करण्यासाठी आलेला काय माहिती सांगाल म्हणजे आम्हाला ज्या वेळेस कळालं की या ठिकाणी जे पाण्याने या पूरग्रस्त भागामध्ये एवढं हानी झालेली आहे म्हणजे शेतीची हानी झालेली असेल आता आम्ही पाहिलं की घराची हानी झालेली आहे खूप मोठ्या प्रचंड प्रमाणात ही हानी झालेली आहे आता काय निसर्गा का की निसर्ग आहे आणि निसर्गाच्या पुढे आपल्याला काही करता येत नाही आम्ही आमच्या दोघांकडून फुल ना फुलाची पाकळी म्हणून आम्ही मदतीला इथे धावून आलेलो आहे तर माझ्यासोबत दादा हांडे आहेत काय माहिती सांगाल आपण सचिन दादा सचिनदा तर आपण काय माहिती सांगाल कस आहे निसर्गाने एवढं पण कोणावरती उद्रक करू नये की ज्याला आयुष्यातून परत शिमण्यातून सुरुवात करायला लागेल आता बघितली ती कंडिशन अशी आहे की खूप बक्कर वाईट परिस्थिती खूप आणि याला ऑप्शन एकच आहे की सरकार होईल तेवढं आम्ही बघा आम्ही छोटे मोठे व्यवसाय येते आम्ही आमच्या पद्धतीने मदत करणार आहे पण आमची मदत काहीच नाही त्यांच्या पुढं काही कारण काहीच राहिलेलं नाही घरात जवळजवळ एवढे पाणी आहे घरात काहीच राहिलं नाही तर होईल तेवढं सरकारने इथपर्यंत पोहोचावं आणि सरकारला मी विनंती करेल आपले मुख्यमंत्री असेल साहेब असतील आजीदादा असतील एकनाथ शिंदे असतील यांना मी विनंती करेल की त्यांनी इथपर्यंत येऊन पाहणी करून जे सर्वसामान्य लोक आहेत जे गरीब लोकांची जी हानी झालेली ही लवकरात लवकर कशी भरून देत येईल एवढं आणि बाकी आम्ही आमचे प्रयत्न करणारच आहे आणि शेवटी निसर्ग साहेब निसर्ग निसर्गाच्यावर आपला काहीच करता येत नाही पण होईल तुम्ही तुम्ही तुमच्या लोकला काळजी घेतली पाहिजे आणि आज व्यवस्थित म्हणतो आईच्या माझ्या आपल्यावर आशीर्वाद चांगले आहेत चांगले आपले की आपण तुम्ही व्यवस्थित आहे तुमचं गाव व्यवस्थित कुठली जीवितहानी झालेले नाही ठीक आहे नुकसान झालेले पण आमच्यासारखे छोटे मोठे व्यवसाय आहेत आम्ही आहेत तुमच्या बरोबर पाडबळ नक्की देऊ होईल तेवढं आपण ते भरण्याचा प्रयत्न करू ती मदत तुम्हाला तिथपर्यंत पोहोचला आम्ही अजून भरपूर जाण्याचा जा तिथपर्यंत मदत घेऊन जा होईल आम्ही आमचा शंभर टक्के प्रयत्न करायचा प्रयत्न करू तुम्ही आज शिरूर का सर इथं आलेला आहात तुम्ही यांना काय तुम मदत करणार आहात आता कसे भरपूर जणांनी मला कळलं की खायचे वगैरे भरपूरसा त्यांना भेटलं होतं जेणेकरून जेवणाची वगैरे वस्ती सोय झाली पण घरात संसार उपयोगी जे वस्तू असतात त्या नव्हत्या काय वाहून गेल्या पूर्ण तर आम्ही त्यांना थोडेफार भांडे खायचे आणलेले जसं की जेवणा ले ब्लँकेट वगैरे किराणा होईल आमचे प्रतिज्ञान आम्ही घेऊन आलेले आपण पाहिलं पुण्या इथे जे उद्योगपती आहेत हॉटेलचे जे मालक आहेत त्यांनी शरूर कासार इथे पूरग्रस्तांना मदत करण्यासाठी त्यांनी इथं संसार उपयोगी जे साहित्य आहे ते इथं त्यांनी वाटप करण्यासाठी आणलेलं आहे आणि अशाच पद्धतीने अनेक लोकांनी मदत करण्यास देखील त्यांनी आवाहन केलेलं आहे